सॉरी, तर हा बघा फेसवॉश, की तुम्ही जर बाजारातनं फेसवॉश आणला तर हे बघा तुम्हाला खाली बॉटल ही या प्रकारे दिसेल. तर ह्याच्यात एवढ्या प्रमाणात पाणी वापरलं जातं आणि मग त्या पाणी कुणी पण तुम्हाला स्वस्तातच देईल की एवढासा फेसवॉश घातला आणि पाणी. पण आपली प्रोडक्ट्स तशी नाही आहेत. आपली प्रोडक्ट्स हा शाही गुलाब आहे, ह्याच्या वासानंच तुम्हाला वेड लागेल अक्षरशः एवढं आहे. पूर्ण जसंच्या जसं प्रोडक्ट आपण तयार केलेलं आहे तसंच्या तसं मी तुम्हाला देते, ना की पाणी ॲड करून. तर आपल्याकडे आता हा आहे शाही गुलाब. तुम्ही आज चारी बॉटल बुकिंग करू शकता. दुसऱ्या अजून माझं बॉटल भरून व्हायच्यात, फेसवॉशचं काम चालू आहे. पण आपल्याकडे आहे हा शाही गुलाब, हा नीम तुलसी, दुसरा आहे आपल्याकडं कॉफी आणि तिसरा आहे मिल्क आणि हनीचा फेअरनेस. आपला जो सोप आपण तयार केलाय त्याचाच फेसवॉश पण आहे. तर तुम्ही जसे सोप घ्याल तसेच आता ज्यांना ॲक्नेचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी अंगासाठी नीम तुलसी साबण घ्या, नीम तुलसीचा फेसवॉश घ्या, या प्रकारे तुम्ही करू शकता. तर मार्केटची माझ्या फेसवॉशची अजिबात लेवल करू नका. हे मार्केटचे फेसवॉश हे असे असतात की हे बघा तुम्हाला काही दिसणार नाही. तोच माझा फेसवॉश तुम्हाला हलताना सुद्धा दिसणार नाही, एवढा घट्ट फेसवॉश मी तुम्हाला देत आहे की अगदी वाटाण्याच्या आपल्या दाण्या इतका फेसवॉश तुमच्या चेहऱ्याला भरपूर होईल. एवढा ही बाटली तुम्हाला किती दिवस जाईल त्याचा विचार करा. त्यामुळं किंमत जरी जास्त असली तरी प्रोडक्टसुद्धा माझी थोडीशी तशीच आहे. तर हे बघा या प्रकारे मी फेसवॉश तयार करते. तर किती घट्ट फेसवॉश आहे आपला हा बघा, की चमचा सुद्धा तो सोडत नाहीये एवढं. आणि हा या शाही गुलाबाचा तर वास अक्षरशः असं वाटतंय की आपण नाही का एखाद्या गुलाबाच्या ह्याच्यामध्ये वगैरे, याच्यात पेटल्स पण आहेत. जर या पेटल्स कुठं तुम्हाला आडव्या आल्या तर थोडंसं मग फेसवॉशचं झाकण काढाय. बघा मी या प्रकारच्या पेटल्स सुद्धा त्यात घातल्यात, कारण सगळं ओरिजिनल आहे, काही नाही आहे ह्याच्यात केमिकल. तर आणि शाईन बघा त्याचे, असं वाटतं ना आता. तर हा एव एवढूसा फेसवॉश आपल्याला खूप होणार आहे, म्हणजे एकदा पडतो ना आपण बॉटल दाबल्यावर तेव तेवढा. तर किती घट्ट आहे, किती ह्याचं प्रमाण आहे हे बघा. ह्याच्यातली ओरिजिनलता पारखायला शिका, ना की पाण्याला पैसा देऊन किंवा ओरिजिनल प्रोडक्ट्सला महाग बन म्हणू नका. तर या प्रकारच्या सगळ्या फेसवॉश, चारी फेसवॉश, नीम तुलसी, शाही गुलाब, फेअरनेस, मध आणि मिल्कचा फेअरनेस आहे आणि कॉफी, हे सगळे चारी प्रोडक्ट्स आज आपल्याकडे तयार आहेत, किमती तयार आहेत. तर पटपट पटपट या आणि वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क करा. त्याचप्रमाणे सोपसुद्धा, की लवकर सोप संपत आहेत, मला पुढची बॅच तयार करायला सोपं जाईल, त्यामुळं बुकिंग पटपट पटपट करा. तुमच्यापर्यंत जेव्हा फेसवॉश पोहोचणार आहे, साबण पोहोचणार आहेत, त्यावेळी तुम्ही बोलणार आहात thank you ताई म्हणून की इतके सुंदर सारे प्रोडक्ट्स आपले आहेत ब्युटीचे. ब्युटीचे खूप सारे प्रोडक्ट्स घेऊन मी येत आहे. रिंकलसाठी येत आहे, वांगासाठी येत आहे, डा ह्याच्या तुम्हाला पिंपलसाठी येत आहे, अशा बऱ्याच डिटॅनसाठी येत आहे. खूप साऱ्या क्रीम आणि खूप सारे प्रोडक्ट्स घेऊन मी तुमच्यासाठी येत आहे. तर उन्हाळ्याचे दिवस आहे, डोकं शांत राहण्यासाठी मेहंदीसुद्धा घेऊन येत आहे. त्या मेहंदीमध्ये सुद्धा दोन कलर आहेत, एक आहे काळी, एक आहे ब्राऊन. त्यामुळे सगळेजण आपल्याला आयुर्वेदिक प्रोडक्टचा वापर करून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे हर्बल उटणं सुद्धा शंभर ग्रॅम पॅकिंगमध्ये मी तुमच्यासाठी लवकरात लवकर बनवत आहे आणि किंमतही तुम्हाला लवकरात लवकर सांगत आहे. तर आठवड्यातनं एक दिवस सारं उपटण आपल्या शरीराला लावून किंवा आपल्या छोट्या मुलांना सुद्धा रविवारचं त्यांना लावून एक पंधरा मिनिटं ठेवा आणि त्यांना चोळून चोळून आंघोळ घाला. पूर्णपणे डेड स्किन, छोटी छोटी लव जी मुलींच्या चेहऱ्यावर असती, हे सगळं निघून जाऊन आपलं शरीर एक टॅन फ्री किंवा एक रिंकल फी फ्री ग्लोईंग हे सगळं होईल. त्याचबरोबर योग्य आहार, भरपूर पाणी पिणं, भरपूर फळं खाणं, हेल्दी राहणं आणि डिप्रेशन फ्री राहणं, टेन्शन फ्री राहणं, या सगळ्या गोष्टी सौंदर्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सला मी एंजल ब्युटी नंबरनं रेकी करत नाही तर हिलिंग देत असते तुमच्या ब्युटीसाठी. त्यामुळे हे प्रोडक्ट्स कुणी एकानं वापरावे असे नाही, तर तुमचा सारा परिवार, मित्र मैत्रिणी कुणीही असो, सगळेजण हे प्रोडक्ट्स वापरू शकतात. जे जे वापरतील त्यांना त्यांना त्या ब्युटी एंजल नंबरच्या हिलिंगचा फायदा होणार आहे. म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही गेलात तर नुसता फेसवॉश घेऊन येतात, त्यांना त्याच्यात तुम्हाला ब्युटीचा एंजल नंबर मिळत नाही, पण आपल्या इथं मी तेही करत आहे. म्हणजे डबल धमाका नाही, टिबल धमाका आहे तुमच्यासाठी. एक ओरिजिनल प्रोडक्ट, ताईच्या हातनं बनलेलं प्रोडक्ट्स आणि वर त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये एंजल ब्युटी नंबरचं हिलिंग दिलेलं आहे तुमच्या स्किनसाठी, तुमच्या संपूर्ण बॉडीसाठी, अगदी केसापासून पायापर्यंत आपण प्रत्येकावर काम करणार आहोत. तर चला, आपल्या ब्युटी प्रोडक्ट्सचं नाव हे एंजल ब्युटी सोडून मी परत ऑनेस्ट ब्युटी केअर केलेलं आहे. तर हे नाव तुम्हाला कसं वाटलं हेही मला सांगा. भरभरून साथ द्या या सगळ्या गोष्टीला, एकमेकांपाशी शेअर करा व्हिडिओ आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब तिन्ही चॅनलला करा. तर चला, आजचा फेसवॉशचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.